सर, मी आता मला प्रश्न आहे की नक्की मी सुरुवात कुठनं करू, तर मी एक पत्र तुमच्यासाठी खास लिहिलं आहे, ते आधी वाचून दाखवू का? जमलेल्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, सगळ्यांना माझा नमस्कार. आता खरं तर ही काय एखाद्या पत्राची सुरुवात असू शकत नाही, पण चांगदेवांना प्रश्न पडला होता तोच मलाही पडलाय. मायना काय लिहावा? प्रिय राज ठाकरे म्हणायचं तर वयाचं अंतर, माननीय म्हणायचं तर ते अंतर तुम्हीच मिटवलेलं. माननीय शब्द खूपच फॉर्मल होतो, मग तिथं फक्त वाक्यांची देवाणघेवाण होते, संवाद होत नाही. तुम्ही ते अंतर कधीच भासू दिलं नाही. माननीय हा उल्लेख व्यासपीठावर योग्य ठरतो, पण पत्रात तर आपलेपणा असतो, त्यामुळे तो मायना टाळला. सुरुवात कशी करावी यावरच इतका वेळ जायला लागला की म्हणलं मग राहू दे. ज्या वाक्याने तुमचा आणि माझा संवाद सुरू झाला तेच वाक्य वापरावं. साहेब, तुमची ती पुण्यातली सभा, लाख लोक समोर होते, मी होतो लाखातला एक. तुम्ही सभेला सांगत होता, पण वाटत होतं की माझ्याशीच संवाद करताय, तुमचे मुद्दे पटवून देताय. माझे बाबा बाळासाहेबांचा जसा उल्लेख करायचे, जे सांगायचे तेच वाटत होतं. मला माझा नेता मिळाला. पहिल्यांदा आपण भेटलो तेव्हा अंतर होतं जवळपास 100 फूट, ते 50 फुटावर आणलं तुमच्याच रीलबाजमुळे. अजूनही तो दिवस आठवतो. आपल्या लाडक्या शिक्षकाने वर्गात येऊन अचानक उठवून जर सांगितलं तू शाळेचा हेडबॉय, तर कसं वाटेल, तसं काहीसं वाटलं. म्हणजे आपण पांडुरंगाच्या दर्शनाला जावं आणि त्यानेच आपल्याला हाक द्यावी, तसं काहीतरी ते होतं. आपट्याचं पान कसं दसऱ्याच्या एका दिवसात सोनं होतं तसं झालं. लाखातल्या त्या एकाला लाखात एक केलं ते तुम्ही. फक्त महाराष्ट्रात नाही तर ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंडमध्येही जेव्हा कुठे मराठी माणूस भेटतो तेव्हा प्रश्न असतो, कसे आहेत रे राजसाहेब? तुमच्याबद्दलचं कुतूहल जगभरात आहे हे पाहून आदर आणखी वाढतो. एकदा माझ्या मित्राला विचारलं, साहेबांचा उल्लेख कसा करू रे, परीस म्हणू का? तर म्हणाल, नको, तुलाच म्हणतील परीस म्हणजे दगड असतो, माहीत नाही का सुदामे? म्हणलं ते मजेत म्हणू शकतात, पण आपली संस्कृती दगडातला देव पाहणारी आहे. खरंच गेल्या काही भेटीत जाणवलं की लोक तुम्हाला मित्रांचा मित्र का म्हणतात, काही प्रॉब्लेम असेल तर तुमच्याकडे का घेऊन येतात. प्रत्येकाची एकच भावना असते, जर नियतीने अडचणीत आणलं तर देवाकडे जावं आणि जर सिस्टीमने अडचणीत आणलं तर साहेबांकडे जावं. आता लोक म्हणतील, हां बरोबर आहे सुदामे, बरोबर गूळ लावताय, पण सुदामा कृष्णाचं कौतुक नाही करणार तर कोणाचं करणार? हे अंतर तुम्हीच कमी केलं. आधी तुमचे संवाद कानी आले, मग कौतुकाची थाप पाठीवर आली आणि आता तर हात खांद्यावर ठेवलात. खांद्यावर अपेक्षांचं ओझं कशामुळे येतं ते तेव्हा समजलं. ज्या रील करणाऱ्या सुदामावर लोक आधी हसत होते त्यांना जेव्हा कळलं की त्या रील्सवर तुम्ही हसता तेव्हा लोकांनी मला सिरियसली घेतला. पुलं म्हणायचे बालगंधर्वांनी कौतुक केलं म्हणून जसं त्यांना गणितात कधी नापास केलं नाही तसं काहीसं माझ्या बाबतीत झालं.
लाखोंचा जनसमुदाय एका रात्रीत फॉलोअर्स बनून माझ्या पाठीशी उभा राहिला. मराठी माणसाचं कसं, जोवर कोणी मोठं कौतुक करत नाही तोवर आपण कौतुक करायचं नाही, हा स्वभाव. आता मराठी माणसाचा स्वभाव आम्ही तुम्हाला काय सांगणार, पण साहेब तुम्ही आम्हाला भारावलेले क्षण दिले, तुम्ही अंतर कमी केलं, आयुष्यभर जपण्यासाठीचे क्षण दिले, अनेक विषयांवर आम्हाला समृद्ध केलं. भाषणातली कळकळ फक्त शाब्दिक नाही, ते तुमच्या बोलण्यातनं सुद्धा दिसते. आणि कधीकधी स्वतःचं कौतुकही वाटतं की आपण अवखळ वयात का होईना आपण योग्य नेता निवडला. तुमचं भाषण ऐकताना तुमच्याकडून एक गोष्ट नक्की शिकलो की कुठं थांबायचं. थांबतो, तसंही रील्सवाल्यांना 1.5च मिनटं असतो. Thank you. <laughs>